हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन आरसोड, ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहोत धावंडा या गावी कपाशीचा प्लॉट बघण्याकरिता. इथं ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा काजू आणि फर्टिस्टारची फवारणी घेतलेली आहे. याचा रिझल्ट कसा आला हे जाणून घेऊया शेतकरी बंधूंकडून. नमस्कार काका, आपलं नाव सांगा काका.
नमस्कार. अरुण नागोराव पुसांडे, राहणार धावंडा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम.
मोबाईल नंबर सांगा आपला.
8975874169.
बरं, मला सांगा काका, आपण फवारणी केली ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे फर्टिस्टार आणि काजू, याचा रिझल्ट कसा आला तुम्हाला?
रिझल्ट एकदम खूप चांगला आहे. रिझल्ट असा आहे की यानं पातीगळ बी थांबली आणि बोंड असं जाड बोंड आहे, टवटवीत बोंड आहे, साईज वाढली आणि हां
म्हणजे बोंडाची साईज वाढली, सोबत तुमची पातीगळ थांबली, सोबत हिरवेगारपणा आला आणि फळं चांगली झाली आणि कपाशीची हाईट चांगली झाली.
हां हाईट चांगली झाली.
तर बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
बाकीच्या शेतकऱ्याला माझं हे निवेदन आहे की हेच आड काय काही हरकत नाही.
ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा काजू आणि फर्टिस्टार वापरायला काही हरकत नाही. तर पाहू शकता शेतकरी बंधूंनो, आपण प्लॉट झाड पाहू शकता. तर शेतकरी बंधूंनो, ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा काजू हा 30 मिली प्रतिपंप घ्यायचा आणि फर्टिस्टार 55-35 हा ग्रेड आपल्याला 50 मिली प्रतिपंप घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या कपाशीची पातीगळ थांबेल, सोबत तुमच्या बोंडाची साईज चांगली बनेल आणि कपाशी आपली निरोगी राहील आणि रोगप्रतिकार शक्ती चांगली होईल. धन्यवाद.
दे हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.